एखाद्या रुग्णाला हार्ट अटॅक येतो. अवघ्या काही मिनिटातच होत्याचे नव्हते होते. काही वेळांपूर्वीच आपणासोबत बसलेला, बोललेला, भेटलेला व्यक्ती काही मिनिटांनंतर आपल्यात या जगात नसतो. वेळेला कोणीही थांबवू शकत नाही असे म्हणून आपण आपले मानसिक समाधान करून घेत असतो. मात्र गेलेल्या व्यक्तीची उणीव भरून निघत नसते आणि दुःख सरत नसते. मात्र हृदयाच्या धमनीत 99% ब्लॉक असल्याने हृदयविकाराचा तीव्र धक्का आलेल्या रुग्णावर अवघ्या 6 मिनिटांच्या गोल्डन अवरमध्ये एन्जिओग्राफीसह एन्जिओप्लास्टीचीही प्रक्रिया पूर्ण करत जयसिंगपूर येथील 57 वर्षीय अत्तार नामक रुग्णाचे प्राण वाचविण्यात यश आल्याची घटना मिरजेत घडली आहे. देवदूत म्हणूनच ओळखले जाणारे मिरजेतील प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर रियाज उमर मुजावर यांची कुशलता, कार्यतत्परता पुन्हा एकदा अधोरेखित झाली आहे. एन्जिओग्राफीच्या पहिल्या शूटनंतर अवघ्या 6 मिनिटात एन्जिओप्लास्टी केल्यानंतर काही मिनिटांनी रुग्णाचा काढलेला ECG normal आला आहे. मिरजेतील डॉक्टर रियाज उमर मुजावर यांनी जणू काळासोबतच वेळेलाही चकवा दिला असेच म्हणावे लागेल, अशी ही घटना आहे.
राहणार जयसिंगपूर. सध्या मी सर्व्हिस करतो सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका जलशुद्धीकरण केंद्रामध्ये इन्चार्ज म्हणून काम पाहतो. मंगळवारी मला सकाळी 9 वाजता मी ऑफिसच्या टायमिंगमध्ये येत असताना मला छातीमध्ये फार एकदम स्ट्रोक म्हणजे जळजळत होतं, इतकं की शिवर पेन्स होते. तसंच मी कसं तर करत मी ड्रायव्हिंग करत मी माझ्या ड्युटीपर्यंत आलो. पण मला सहन होत नसल्यामुळे आणि मला काय करायचं हा सुचत नसल्यामुळे मी रिटर्न जयसिंगपूरला गेलो. आणि जयसिंगपूरात गेल्यानंतर मला माझ्या भावाने सर्व डॉक्टरांना, मुजावर सरांना कॉन्टॅक्ट केला आणि त्या पद्धतीनं फॉलोअप करून एवढ्या लवकर मला त्यामध्ये अँजिओप्लास्टी करून मला जीवदान रियाज मुजावर सरांच्यामुळे मिळालं. त्यांचा मी फार ऋणी आहे.
सातव्या दिवशी OPDमध्ये फॉलोअपला आलेला आहे व आज त्यांचा ECG echo हा पूर्णपणे नॉर्मल आहे. पोस्ट अँजिओप्लास्टी ECG echo सुद्धा हा पूर्णपणे नॉर्मल झाला होता. आज पेशंट पूर्णपणे नॉर्मल असून सगळी कामे स्वतःच्या स्वतः करू शकतो व पेशंटला त्याच्या रेग्युलर ड्युटीमध्ये जॉईन करण्यास काही हरकत नाही.